नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, उद्या चिंचाळे केसरीचं मैदान. तर भावांनो, सर्व नंदींचे टॉप आणि फिक्स पैरे एकाच व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भावांनो, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की बरेच प्रेक्षकांना आतुरता आहे बघता आता पैऱ्यांची. तर भावांनो, नक्कीच व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, प्रथम पैरा फिक्स पैरा चिमण्याचा. तर भावांनो, चिमण्याचा पैरा हा रैना 7007 सोबत 100% फिक्स असणार आहे. भावांनो, चिमण्या आणि रैना ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. त्याचनंतर पैरा म्हणजे अर्जुनचा. तर भावांनो, अर्जुनचा 80% आपण पैरा सांगणार आहे, 80%. तर भावांनो, अर्जुनचा पैरा हा साईसोबत हसू शकतो. भावांनो, साई आणि अर्जुन ही जोडी आपल्याला उद्या पलताना दिसू शकतो. त्याचनंतर पायरा म्हणजे 100% फिक्स पैरा म्हणजे घोटचा सर्जा. तर भावांनो, घोटचा सर्जा आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. भावनो, गोटचा सर्जा आणि चिक्या ही जोडी आपण उद्या 100% पलताना दिसणार आहे. आता राहिला बकासूर आणि कंदूरचा राजा. तर भावांनो, बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला पलताना दिसू शकते. भावांनो, ही देखील 80% फिक्स पैरा असा असणार आहे. तर भावांनो, जेवढे मला अपडेट मिळालेले आहे तेवढे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भावांनो, बकासूरचा पैरा तर काय कळण्यात झाला आहे, कारण की भावांनो, मास्टर माइंड मामा. तर भावांनो, मामानी अंधारात म्हणजेच लपून पैरा ठेवलेला आहे.